गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर नमस्कार मैत्रिणींनो, आणि हे पहा आमचे घरचे बाप्पा आलेत. हे आमच्या गेल्या वर्षाची मूर्ती आहे. तर आमच्या घरात दोन दोन गणपती बाप्पा कसे, तर आधी मग आमचं थोडंसं एक छोटंसं आमचं शेतकरी परिवाराचं डेकोरेशन पहा, आम्ही आपलं साध्या पद्धतीने केलं आहे, जेवढं आम्हाला जमेल अशा पद्धतीने. तर आमच्या घरात दोन गणपती का, तर हा गणपती बाप्पा गेल्या वर्षी त्यांचं विसर्जन केलं नाही, कारण कारण आम्हाला असं सांगण्यात आलं घरातले सून प्रेग्नेंट असल्यावरती बाप्पाचं विसर्जन करत नाही. तर गेल्या वर्षी आमच्या सूनबाई शिवराजच्या वेळेस प्रेग्नेंट होत्या, त्यामुळे त्यांचं विसर्जन केलं नाही, ते तसंच ठेवण्यात आलं. त्यानंतर यावर्षी पण दुसरं बाप्पा आणले. तर आम्ही आळंदीचे जोशी काका खूप चांगले तज्ज्ञ आहेत, त्यांच्याकडे चौकशी केली. तर ते म्हटले तुम्हाला कोणी सांगितलं हे विसर्जन करायचं नाही, असं काही नसतं, बाप्पाचं विसर्जन करायचं असतं. आणि मग आता यावर्षी आम्ही दोन्हींची पण स्थापना केली आणि यावर्षी दोन्हीही बाप्पांचं आम्ही विसर्जन करणार आहोत. तर हे आमची छोटीशी पूजा. आणि शेतकरी असल्यामुळं शेतातली कामं खूप चालली होती, त्याच्यामुळं लवकर व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही. तर समक्ष दिलगिरी असावी. तर हे छोटंसं डेकोरेशन आमचा शिवराज असल्यामुळं आम्ही आमच्या त्या हॉलमध्ये केलं नाही, साईडच्या खोलीमध्ये केलं डेकोरेशन, कारण तो लहान आहे, तो सगळं ओढेल इकडं तिकडं, अस्ताव्यस्त होईल, सांडल, समजा समई विमई पडेल खाली, म्हणून आम्ही इकडच्या सेपरेट रूममध्ये बाप्पांना विराजमान केले. तर आमचे बाप्पा कसे वाटले नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.